नमस्कार मित्रांनो, मी Aslam shaikh, आपल्या यूट्यूब चॅनलला सर्वांचं स्वागत आहे. आजचा व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे. पोलीस भरतीचे फॉर्म सुटले, जागा आलेल्या आहेत, परंतु फॉर्म भरायचा कुठं, जिल्हा निवडायचा कसा, यामध्ये मुलं कन्फ्यूज झालेत. भरपूर 15,000 जागा आहेत. SRPFला फॉर्म भरता येतोय, कारागीरला येतोय, चालकला भरायला येतोय, भरपूर 3, 4, 5, 5 पर्यंत फॉर्म भरता येतात. तरी देखील जागाच आपल्या कॅटेगरीला आल्या नाही त्या, तर फॉर्म भरायचा कुठं? तर मित्रांनो, या व्हिडिओतून तुम्हाला त्याची पूर्णपणे माहिती भेटून जाईल. तुम्ही जर चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका, जेणेकरून पोलीस भरती रिलेटेड कोणताही व्हिडिओ असेल तर तुम्हाला त्याची लगेच नोटिफिकेशन पडेल. तर सुरू करूया आजच्या व्हिडिओला. तर मित्रांनो, एवढ्या साऱ्या जागा आल्यात तरी देखील कन्फ्यूज आपण आहे फॉर्म भरायला, तर काय केलं पाहिजे? सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जिल्हा निवड. आपण 50% पोलीस होण्याचं स्वप्न जे आपलं असतं ते जिल्हा निवडवरच आपलं पूर्ण होतं. तुमचा जर जिल्हा निवड चुकला तर तुम्ही भरतीतून बाहेर असता, कारण अफाट मुलं किंवा खूप जबरदस्त कॉम्पिटिशन महाराष्ट्रामध्ये आता पोलीस भरतीसाठी चालू आहे, कारण सरकारी नोकऱ्या भेटत नाहीत त्यामुळं. तर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जिल्हा निवड खूप महत्त्वाची आहे. तर आता जिल्हा निवडायचा का तर कसा, ज्या ठिकाणी जागा जास्त आहेत तिकडे जायचं, काय जागा कमी आहेत म्हणून तिकडे जायचं, तर याच्यावर जिल्हा निवड होत नसते मित्रांनो. तर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आता तुम्ही म्हणसान सर आम्ही ज्या ठिकाणी जागा कमी आहेत तिकडे जाऊया, असा विचार करणार तुम्हीच नाही, पूर्ण महाराष्ट्र आहे किंवा इथं कमी आहेत म्हणून इकडे जाऊया आपण, नाहीतर मागच्या वर्षी मेरिट पिंपरी चिंचवडचं लागलं होतं कमी, त्यामुळे आपण पिंपरी चिंचवडला जाऊया, यावर्षी कोणी येणार नाही, असा विचार करणार. तुम्ही जर विचार करत असाल तर पूर्ण महाराष्ट्र असा विचार करत असेल मित्रांनो. त्यामुळं असल्या अफवांवरती, अशा अंधश्रद्धांवरती किंवा अशा खोट्या कॉन्फिडन्समध्ये राहू नका, कारण आता हे खूप कॉम्पिटिशनचं काळ आहे. यामध्ये 12वी झाली की मुलं भरतीला येतात, ते अभ्यास ग्राउंड करतात, त्यामुळं अशा चुकीच्या विचार करू नका. तर आपला जिल्हा निवडायचा तर कसा निवडायचा, तर आपला अभ्यास कसा आहे, आपलं ग्राउंड कसं आहे, याच्यावरती आपलं जिल्हा निवड पाहिजे. आता समजा मी सोलापूरचा आहे तर मी सोलापूर ग्रामीणला जागा ओपनला किती आहेत, बाबा टोटली जागा 90 आलेल्या आहेत, तर मग EWSला जागा 5 आहेत, SC कॅटेगरीला 4 आहेत, ओपनला 6, 7, 8 जागा आहेत. तर माझी लेखी मला कधीही पेपरला बसलं तर मला 90+ मार्क पडतात. लय टफ आला पेपर मागच्या वर्षी किंवा त्या मागच्या वर्षीसारखा 2022-23 सारखा जर मुंबईसारखा पेपर आला तरी देखील मला 85 मार्क पडतात आणि ग्राउंड माझं 50 पैकी 47, 45 किंवा 48, 50 असं आहे. तर मी या ठिकाणी जर रिस्क घेतला 4 जागेला तरी चालेल, कारण रिस्क घेणारा पण मुलगा पाहिजे त्या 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 ठिकाणी, कारण सगळेच मुलं मुंबई, पुणे अशा जास्त जागेत जात जात असतील तर ज्या ठिकाणी कमी जागा आहेत तिथं रिस्क कोणी घेतला पाहिजे की ज्याची लेखी टॉप आहे 90-95 प्लस, ज्याचं ग्राउंड 45-47 प्लस आहे, त्यांनी अशा ठिकाणी 100% रिस्क घेणं गरजेचं आहे. आता मस्त माझी लेखी चांगली, सगळं चांगलं आहे म्हणून मी या ठिकाणी रिस्क घेतला सोलापूर ग्रामीणला, परंतु मला चालकचा जो फॉर्म भरायचा आहे त्या फॉर्मला अजिबात रिस्क घ्यायचा नाही. ज्या ठिकाणी जास्त जागा आहेत त्या ठिकाणी आपला ती फॉर्म पडला पाहिजे, कारण जर बॅड लक आपल्या नशिबात जर नसेल, ग्राउंड चांगलं नाहीच पडलं या ठिकाणी आणि मी एका मार्कानं किंवा 2 मार्कानं जर बाहेर पडलो तर त्या मुंबईच्या ठिकाणी जास्त जागा आहे चालकला, त्या ठिकाणी तर माझं काम होईल. म्हणून आपण एक सेफ झोनचा फॉर्म आपला जास्त जाग्यामध्ये पाहिजे. त्यानंतर कारागृह किंवा SRPFला काही जागा आता ऑलरेडी कमीच आहे, त्यामुळे तुम्ही कुठेही फॉर्म भरू शकता, त्या तुमच्या तुमच्या अभ्यासावरती तिथं फॉर्म भरायचा आहे. बाकीचं ज्या मुलाची लेखी मिडियम प्रमाणात आहे, बाबा मला 80 ते 85 किंवा 75च्या रेंजमध्ये मार्क पडतात आणि आता मिडियम म्हणलं लेखीची चांगली, त्याचं ग्राउंड चांगलंच असतं, 100% चांगलंच असतंय. मग त्या मुलानं जिथं जास्त जागा आहेत म्हणजेच मिनिमम 70-80% जागा आलेल्या आहेत, उदाहरणार्थ पुणे शहर, पिंपरी चिंचवड, ठाणे, मीरा भाईंदर, रत्नागिरी किंवा नागपूर, नाशिक अशा ठिकाणी त्या मुलांनी फॉर्म भरा की जेणेकरून बाबा आपण त्या जागेमध्ये रुळून जाईल आणि आपला ग्राउंड 50 पैकी 48 सध्या पडते तिथे मिडियमची लेवलची जी मुलं असतात 16 वगैरे चांगलं मारतात, त्या मुलांना तिथं 47-45 मार्क पडतील आणि इकडं सोपा पेपर झाला 80-82 मार्क पडले तरी तुमचं काम होण्यासारखं आहे. आणि जर अवघड पेपर आला तर 75 पडतात तरी देखील त्या लेवलला ग्राउंड जास्त असल्यामुळे काम होतोच त्या मुलांचं. पण जे मुलं नवीन आहे आत्ताच भरतीत उतरलेत आणि ग्राउंड त्यांचं कमी, लेखी कमी, तर त्या मुलांनी काय करा, ज्या ठिकाणी सर्वात जास्त जागा आहेत आपल्या कॅटेगरीला ओपनला त्या ठिकाणी त्यांनी फॉर्म टाका, कारण पहिलीच भरती असते, काय मुलं लगेच कॅप्चर करतात, लगेच ग्राउंड पण चांगलं होतं, पण त्यातली 10 ते 20% मुलं असं चांगली असतात, बाकी 70-80% जे मुलं नवीन असतात त्यांना वेळ लागतो, परंतु त्या वेळ लागतो म्हणून आपण आडमडम नाही करायचं, आपण पण त्याच मुलांमध्ये करायचं की जेणेकरून आपलं चांगलं होईल. त्यामुळं जास्त जागेत गेलेल्याचा तुम्हालाही फायदा होईल नवीन मुलांसाठी की बा 40, 42 किंवा 37, 38 जर मार्क पडले तर तुम्ही पेपरला क्वालिफाय होचाल. पेपरला क्वालिफाय झाला की तुम्हाला पेपरला बसता येईल, पेपर कसा येतो, कुठल्या पॅटर्नला येतो किंवा भीती पेपरची मरून जाते आपली स्वतःची आणि पुढल्या पेपरला SRPFच्या किंवा चालकच्या पेपरला आपल्याला त्याचा बेनिफिट होऊन जातो. आता पहिलाच पेपर आणि पहिलाच ग्राउंड असलं की बोधरेशन येतं, घाबरतं माणूस, त्यामुळं नवीन मुलांनी जास्त जागा आहेत त्या ठिकाणी फॉर्म भरायचा आहे. आता या ठिकाणी जिल्हा पोलीस, कारागृह पोलीस, SRPF police, bandsman, चालक पोलीस या ठिकाणी 5 फॉर्म भरता येतात. परंतु यामध्ये तुम्हाला काय करायचं आहे, तुमचं आधार कार्ड आणि मोबाईल नंबर लिंक पाहिजे, हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. त्यामुळे ते एक करून घ्या. आता मुलांचं कन्फ्युजिंग आहे की सर मी कुठं फॉर्म टाकू, कुठं टाकू, अजून आहे का नाही. त्यामध्ये काय करा मित्रांनो, तुमचं फॉर्म भरायचं, तुम्ही 4 ते 5 जिल्हे ऑलरेडी काढून ठेवा. काढून ठेवल्यानंतर कुठं कसं फॉर्म भरतायत, किती फॉर्म येत आहेत, आता पुण्याला किती येत आहेत, मस्त मुलांचं कालवा चालू आहे, पुण्याला भरपूर सारे मुलं जाणार आहेत, मुंबईला जाणार आहेत, ठाण्याला जाणार आहेत, तर कमी जागेत किती येतील, जास्त जागेत किती येतील, अनालिसिस करा, लगेच गडबड करू नका. आता जर तुम्ही फॉर्म भरून ठेवला आणि बॅड लागली त्या ठिकाणी भरपूर सारे सर्व मुलं त्याच तिकडंच कल मारला तर तुम्हाला तिथं टफ मेरिट जाणार आहे. आणि त्यामुळे तुम्ही असं करा की बाबा अनालिसिस करा, फॉर्म किती आले 15-20 तारखेपर्यंत अनालिसिस करा किंवा या ठिकाणी फॉर्म इतके येतात, या ठिकाणी इतके आलेत, रत्नागिरीला इतके आलेत, सिंधुदुर्गला इतके आलेत, धाराशिवला, उस्मानाबादला, औरंगाबादला, ज्या ठिकाणी बाबा अनालिसिस करत राहा. एक एक आपला मित्र, मित्राचा कोणतरी मित्र असतो त्याने फॉर्म टाकलेला असतो, मुलींनी पण हेच करायचं आहे किंवा अनालिसिस करा त्या ठिकाणी फॉर्म भरा. मी सांगते म्हणून भरू नका की या ठिकाणी भरा त्या ठिकाणी. आपला अभ्यास ग्राउंड आणि अनालिसिस, फॉर्म किती आलेत, कसं आलेत, त्याच्यावरतीच आपल्याला फॉर्म भरायचा आहे. आणि जर तुमचा फॉर्म चुकला की तुम्ही भरतीतून यावर्षी देखील 1-2 मार्काने राहता. त्यामुळे फॉर्म चुकू नका, वेळ द्या, व्यवस्थित अनालिसिस करा आणि मगच फॉर्म भरा. आता यामध्येच आपण एक दुसरं शॉर्ट व्हिडिओ पण युट्यूबला टाकतोय की इंस्टावर पण, टेलिग्रामवर, की मागच्या वर्षीचं मेरिट कसं लागलं होतं प्रत्येक कॅटेगरी वाईज, ते तुम्ही व्हिडिओ पहा आणि त्या अनुषंगानं थोडं डोकं लढवा आणि फॉर्म भरायचा, तशा प्रकारे फॉर्म भरायचा प्रयत्न करा. आणि तुम्हाला अजून कुठली अपडेट पाहिजे असेल, कुठला माहिती पाहिजे असेल, काय हवं असेल तर मला डायरेक्टली मेसेज कॉल करू शकता. माझा इंस्टावरती नंबर आहे, फेसबुकवरती नंबर आहे, डायरेक्ट मला कॉल किंवा मेसेज केला तरी चालेल किंवा कमेंट करा. असेच व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या आयडीला फॉलो करा. जय हिंद.